अरे तुमचा ट्रॅक्टर आहे ना तुमचा? कुठला आहे?
वैजापूर.
वैजापूर. लय लांबून आली तुम्ही.
मग आता काय करणार?
काय भाव गेलाय?
काय फुकट गेलं.
तरी
300 रुपये भरायला लागले.
300 रुपये भरायला. भाव काय गेला?
1260 रुपये.
1260 गेला. परवडत का हो शेतकऱ्यांना कांदे?
काय परवडल? तुम्ही विचार करा, कांदा काय तो.
बरोबर आहे ना.
हा, वैजापूर आलं भाडं 2,500-3,000 रुपये ट्रॅक्टरचं.
हा बर.
हा, आम्ही रातच्या रुले कमी, आमचा खर्च
काय भाव पाहिजे शेतकऱ्यांना कांद्यासाठी?
कमीत कमी 2,500-3,000 रुपये लागत.
तर कांद्याला भाव परवडतो.
तर आम्हाला ना परवडल. आम्हाला 10,000ची गरज नाही, 5,000ची गरज नाही, 2,500-3,000 लागलं.
बरोबर आहे ना.
हा, आम्हाला अपेक्षा लई जास्त. काय सोनं आहे ते.
खर्च जरी फिटला पाहिजे ना शेतकऱ्यांचा.
फिटला का तो? याला कापायला लागणी आतापर्यंत 70,000 रुपये एकराला खर्च आहे. हा, लागणीला 12,000 रुपये, काढायला 13,000 रुपये. हा,
बरं, खर्च वसूल होणार राहिला शेतकऱ्यांचा पण.
भाडं थोडं,
हा,
रात्री मुक्कामी मेले म्हणजे आमचे 200-300 रुपये खर्च. काय करायचं? असा माल हाय किलो क्वालिटीत फुकट गेला हा.
फुकट गेले तर जमाय ना.
हा, पहा तुम्ही
बरोबर आहे, फुकट गेले तर. बघ शकता मित्रांनो,
फुकट गेला फुकट.
एकदम मोठे कांदे, 1260 रुपये कांदे गेलेले.
हा, पहा तुम्ही 3-4 बाळक्या बाळीच्या अक्का आता भरायला 300 रुपये लागले.
वैजापूरून ट्रॅक्टर आलेला आहे, भरायला 300 रुपये.